आज तो माणूस जीवाशी खेळतोय, त्यांनी कमीत कमी विचारपूस करायला पाहिजे.
तीस तारखेला ऍक्सिडेंट झाला असताना एक तारखेला हीच बाई निर्लज्जपणे डान्स शो करते. आम्ही त्याला फिर चालता फिरता डान्स बारच म्हणतो.
ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्राला बिहार करणाऱ्या या Gautami Patil यांचा आमच्या गनिमी कावा संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत.
ऍक्सिडेंट झाला, त्यामध्ये ते एक महाराष्ट्राच्या नृत्यांगना आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना झाली. आज त्या जर सेलिब्रिटी आहेत, एक माणुसकी म्हणून त्यांनी विचारपूस करणं गरजेचं होतं किंवा त्यांनी हॉस्पिटलमध्ये यायला हवं होतं. अशी कुठलीही त्या पोचलेल्या नाही आहेत आणि गाडीच्या त्या स्वतः मालक आहेत. ड्रायव्हर ते सोपवून ज्या पद्धतीने तपास यंत्रणा आणि जे विलंब होतोय चुकीच्या पद्धतीने, आम्हाला असं वाटतंय एक कुटुंबात एक मोठी घटना घडली, आज तो माणूस जीवाशी खेळतोय, त्यांनी कमीत कमी विचारपूस करायला पाहिजे. ज्या व्यक्तीचं आज नुकसान झालेलं आहे त्याला व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मदत मिळाली पाहिजे, त्याच्या मुलांचं शिक्षण झालं पाहिजे उद्या. आज तो जर एक रिक्षा ड्रायव्हर सकाळी पहाटे उठून जर आज कामधंद्यासाठी जर पहाटे पाच वाजता जातो, मग तुम्ही जर लाखो रुपये कमवता एक नृत्य करायला, मग त्या गरीब जीवाशी किती खेळणार तुम्ही? हाही आमचा प्रश्न आहे खऱ्या अर्थानं. त्यामुळे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षित मदत ही मिळालीच पाहिजे आणि त्यांचं ते कर्तव्य समजलं पाहिजे त्यांनी.
आमची मागणी अशी आहे की ज्या Gautami Patil ला अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावरती घेतलं, प्रेक्षकांनी प्रेम दिलं, त्या Gautami Patil ची नैतिक जबाबदारी होती. ऍक्सिडेंट त्यांच्या गाडीने झालता, गाडीमध्ये ते होते हेही सगळेजण सांगतायत, परंतु आता ते नाही म्हणून पडतायत. ठीक आहे, तोही नसेल, गाडीमध्ये दोन ड्रायव्हर होते, त्यांनी ड्रायव्हर दुसराच कोणतरी हजर केलेला आहे. आज आमची एकच मागणी आहे की तुम्ही या महाराष्ट्राचे सेलिब्रिटी म्हणून फिरता तर तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही त्या रिक्षा चालकाला तुमच्याकडनं मदत मिळाली पाहिजे होती. तुम्ही त्याला कुठलीही मदत न करता त्याची विचारपूसही साधी केलेली नाहीये आणि त्या माणसाची परिस्थिती इतकी म्हणजे तो आयसीयू मध्ये आहे. तीस तारखेला ऍक्सिडेंट झाला, तीस तारखेला ऍक्सिडेंट झाला असताना एक तारखेला हीच बाई निर्लज्जपणे डान्स शो करते. तो माणूस मरणाच्या दारात आहे, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्याचं कुटुंब अख्खा दुःखामध्ये आहे आणि हीच महिला नाही.
त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय का?
आम्ही त्यांच्या त्यांच्या कुटुंबियाशी संपर्क साधला, हे त्यांच्या कुटुंब
मग त्यांच्याशी आधी संपर्क साधल्यानंतर जर आंदोलन वगैरे किंवा बाकीचं काही केलं तर तुम्हाला मिळालं असं मदत असं वाटतंय का?
मी त्यांच्या कुटुंबियांना विचारलं की तुम्हाला काही मदत मिळाली का? त्यांच्या कुटुंबियांनी, मुलींनी सांगितले आम्हाला कुठलीही मदत, साधी विचारपूसही केलेली नाहीये. विचारपूस जर तुम्हाला लोक एवढे, एक तर तुमचा आम्ही त्याला फिर चालता फिरता डान्स बारच म्हणतो थोडक्यात, कारण त्या लावणी नाही आहेत, हा चालता फिरता डान्स बार आहे आणि सरकारने त्वरित हे बंद केलं पाहिजे. तुमच्या मार्फत आमचं त्यांना एकच सांगणं आहे, जोपर्यंत तुम्ही त्या रिक्षा चालकाला मदत करत नाही आम्ही महाराष्ट्रात तुमचा एकही शो होऊ देणार नाही.
Gautami Patil चा संध्याकाळी शो आहे इंदापुरात.
आम्ही इंदापूरला आजच तो संध्याकाळचा शो बंद पाडणार, तुमच्या मार्फतच सांगतो.
आजच तो शो बंद पाडणार. एक कष्टकरी एक कष्टकरी रिक्षा चालक त्यांच्यामुळे गंभीर जखमी झालेला आहे आणि तो त्यांचा प्रेक्षक वर्गातला एक घटक आहे. आणि तुम्ही सेलिब्रिटी आहात, तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही ती त्याला मदत करणे. तुमची प्रथम प्रथम तुमचं हे प्रथम तुमचं हे होतं की तुम्ही त्यांची विचारपूस करायची होती, त्यांना हॉस्पिटलमध्ये काही त्यांना मदत करायची होती, पण ती कुठलीही काही न करता तीस तारखेला ऍक्सिडेंट होऊन तुम्ही एक तारखेला अप्पर इथं भाजप नेता भीमराव साठेच्या इथं डान्स शो करता आणि तिथं तुम्ही दात खिजळत तो डान्स शो करता. तुमचा एक तर डान्स पूर्ण अश्लील आहे आणि हा अश्लील डान्स आम्ही इथं आपल्या ह्या नाट्यगृहाच्या बऱ्याचशा लावणी सम्राज्ञांची ही कंप्लेंट आहे की ह्यांच्या ह्या बार डान्समुळं खऱ्या लावणीला वाव मिळत नाही. थोडक्यात जी आपली महाराष्ट्राची खरी लावणी होती ती ह्या बार डान्समुळे लुप्त होत चाललेली आहे.